बंदुकी ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत ना, ह्या कामांमध्ये खूप व्यस्त आहे. पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी, सगळी धरणं ही शून्यावर किंवा काही डेड वॉटरमध्ये आलेली आहेत. त्यामुळे खूप मोठी आव्हानं आज राज्यासमोर आहेत. शेतकऱ्याला न्याय मिळत नाही आहे, महागाई तुम्ही बघताय कुठे आहे, बेरोजगारी I I टीचा रेग्युलर रिपोर्ट येतो आहे, केंद्र सरकारचा रिपोर्ट सांगतोय, भ्रष्टाचार वाढतोय. देशासमोर एवढी मोठी आव्हानं आज आहेत, मी त्याच्यात मध्ये प्रचंड व्यस्त आहे आता.
जय पवार काल अ, भोरच्या दौऱ्यावर होते आणि ते म्हणतात की तुम्ही कुठेही कुठलाही संवाद त्यांच्याशी साधला नव्हता. बारामतीमध्ये ज्यावेळी महावीर जयंतीनिमित्त तुम्ही एकत्र आला होता त्या ठिकाणी कुठलाही संवाद हा झालेला नाहीये. जय पाटील नावाच्या व्यक्तीशी तुम्ही संवाद साधला होता आणि मात्र चुकीच्या काही अ, बातम्या ह्या देण्यात आल्या.
मला असं वाटतं जे एक तर माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, माझ्या मुलासारखा आहे तो, त्याच्यामुळे आपली मुलं जेव्हा बोलतात तेव्हा मी कधीच घरातल्या लहान मुलाबद्दल कधीच काही बोलणार नाही.
विशाल पाटील यांचं असं म्हणणं आहे की मी जर फॉर्म भरला नसता तर निवडणूक ही भाजपच्या साईडने झाली असती, बिनविरोध झाली असती.
मला याची काय माहिती नाही.
एकोणतीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा पुण्यात होते आणि त्यांचं रोड शोचं सुद्धा आयोजन पुण्यात केल्याची माहिती मिळते. काय वाटते की ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी हे पुण्यात येणार म्हटल्यानंतर बारामती, त्यानंतर शिरूर, मावळ या लोकसभा मतदारसंघासंदर्भातच पुण्यातली ती सभा असणार आहे.
अतिथी देवो भव आणि का लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचा प्रचार आणि प्रसार करायचा अधिकार आहे आणि आपली संस्कृतीच आहे ना, पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे.